नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, दुष्काळ संदर्भात शासनाचा खूप मोठा निर्णय झालेला आहे. बाकी उर्वरित राहिलेल्या तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेलाच आहे. त्याबद्दलच या आपण नवीन तालुक्यामध्ये दुष्काळ कोणत्या तालुक्यांमध्ये करण्यात आलेला आहे त्या तालुक्यांची सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. राज्यातील पहिल्या टप्प्यात या चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केले. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टर मर्यादित मदत मिळणार. जे अल्पभूधारक नाहीत त्यांना देखील मिळणार लाभ. सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. राज्यात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. अशामध्ये महाराष्ट्रातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस शेतकरी बांधवांसाठी खूपच वाईट गेलेला असून अनेक भागात पावसाचा मोठा खंड पडल्याने शेतकरी बांधवांवर दुष्काळाची परिस्थिती ओढवली आहे. सुरुवातीला चाळीस तालुक्यात दुष्काळ घोषित करण्यात आला असून उर्वरित तालुक्यातील ज्या मंडळामध्ये कमी पाऊस झाला आहे या तालुक्यांमध्ये दुष्काळाच्या निकषानुसार मदत दिली जाणार असल्याची माहिती या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात या चाळीस तालुक्यात दुष्काळ तीन हेक्टरपर्यंत मदत मिळणार. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार दोन हेक्टरऐवजी आता तीन हेक्टर मदत मिळणार आहे. आणि जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी व पुरासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचे नुकसान झाले होते त्या शेतकऱ्यांना सुद्धा राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निर्देशानुसार दोन हेक्टरऐवजी आता तीन हेक्टरपर्यंत मर्यादित आपल्याला मदत देण्यात येणार आहे. असल्याने शेतकरी बांधवांना याचा मोठा फायदा होणार आहे. जे शेतकरी अल्पभूधारक होते त्यांना या योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळणार मिळत नव्हता. आता मात्र ते अल्पभूधारक शेतकरी नाहीत त्यांना मदत मिळणार आहे.